ध्यानामध्ये श्वास आणि श्वास लिंक करण्याला का महत्त्व आहे? जे अनेक वर्ष ध्यान करतात त्यांना मी काय म्हणत असेल ते त्यांना कळालं असेल की का आपला श्वास आहे तो खूप चमत्कार घडवून आणतो. लोकांना वाटतं की आपण फक्त श्वासावरती लक्ष केंद्रित किंवा श्वासोच्छ्वास करतो, पण असं काय नाही. जेव्हा तुम्ही ध्यान या शास्त्रशुद्ध पद्धतीने पुढे जाता ना तेव्हा कळतं की याच्यामध्ये मिराकल किती होतात. याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, जेव्हा ध्यानामध्ये तुम्ही श्वास आत घेण्याच्या व श्वास बाहेर सोडण्याच्या क्रियेवर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुम्हाला समजतं की श्वास म्हणजे आपला किती खोलवरती जात होते व तो बाहेर कसा येतो. आता मी एक तुम्हाला उदाहरण देतो. एक मॅनेजिंग लेवलला काम करणारी मुलगी होती. तिचं काम सी एचं होतं. ती मोठ्या इंटरनॅशनल कंपनीमध्ये कामाला होती, पण तिकडे दबाव प्रचंड असायचा. तिला सतत काय ना काहीतरी काम सांगितलं जायचं, बारा बारा पंधरा पंधरा तास त्याच्याकडनं काम करून घेतलं जायचं. त्याच्यामुळे तणाव, नैराश्य आले, खूप काय काय गोष्टी आल्या. आणि अशी एक घटना घडली ना, म्हणजे तिला प्रमोशन तर मिळणारच होतं, पण तिला तिच्यावरती एक खूप मोठी जबाबदारी दिली की जे तिला पार पाडायची होती, पण ते तिच्याकडनं जमतच नव्हतं. का? कारण की प्रचंड मानसिक ताणतणाव होता कामाचा, वेळी अवेळी जेवण वगैरे या सर्व गोष्टी होत्या. त्याच्यामुळे काय झालं की जे काम ती नीट सोप्या पद्धतीने करू शकत होती तिला जमतच नव्हतं, किंवा नैसर्गिक पद्धतीने करू शकत होती ते तिला जमतच नव्हतं. मग अशा वेळेस मी इकडे ध्यानाची पद्धत अवलंबली. मी तुम्हाला ह्याच्यासाठी सांगतो की तुम्हाला देखील हे कामी येईल, तुम्ही देखील हे घर बसल्या करू शकता. सर्वात पहिलं जेव्हा श्वासाचं नियंत्रण आम्ही सुरुवात केली तेव्हा फक्त ते नॉर्मल वाटत, तिला म्हणजे एवढं काय जाणवत नव्हतं. पण जसजसं सातत्य ठेवलं, नुसतं सातत्य, फक्त रॉबर्टसारखी ती करत गेली. मी तिला हे बोललोच नाही की तुला अनुभव द्यायचे किंवा मिरेकल दाखवायचं, असं काहीच बोललो नाही. मी तिला सरळ बोललो की हे सुरुवातीला होतं. मग हळूहळू तिच्याकडनं करून घेतलं. मग हळूहळू तिला श्वास जाणवायला लागला, प्रत्येक शरीरात जाताना श्वास जाणवायला लागला, शरीराच्या प्रत्येक अवयवात जाताना अनुभवायला लागला. म्हणजे एक प्रकारे तिला चमत्कार जाणवत. तिला तेव्हा कळालं, म्हणजे पंधरा दिवस गेले असतील, तिला लगेच ती अनुभूती झाली की तिचं तणाव नैराश्य एकदम एका क्षणात गायब झालं. तेव्हा कळालं की श्वासोच्छ्वास, श्वास आत घेणं बाहेर सोडणं हे ध्यानामध्ये काय इम्पॉर्टंट असतं ते. नंतर हा पहिला टप्पा पार झाला. हळूहळू ह्याच्यामध्ये आम्ही मुख्य समस्या नोकरीच्या संदर्भ होते तिकडे आम्ही कामच नाही केलं. पहिलं मी तिला सुरुवातीलाच बोललो, पहिलं मी तुझे मानसिक आरोग्य शारीरिक आरोग्य सुधारेल, नंतरच मी ते पुढे जाईल. मग त्याच्यामध्ये जेव्हा श्वासोच्छ्वास पूर्ण प्रॉपर चालू झाला, तिच्याकडनं सराव करून घेतला, जसा एक महिना झाला ना तसं जेवढे मानसिक समस्या होत्या ना त्या सर्व दूर होत गेल्या आणि ज्या शारीरिक समस्या होत्या त्या देखील दूर होत गेल्या. म्हणजे मिरॅकल झाल्यासारखं. जिथे डॉक्टरचे रिपोर्ट होते की हे आजार आहे, तिकडे दुसरीकडे रिपोर्ट बदललेले दिसले. जीवनशैली सुधारली. भले वेळ प्रॉपर भेटत नसला तरी जो पण वेळ भेटत होता ना त्याच्यामध्ये जीवनशैली सुधारून टाकली. हे कसं झालं, जेव्हा श्वास आत जायचा ना तेव्हा लिंक करून टाकायचो, त्याच्यामधनं मग श्वास बाहेर सोडला जायचा. श्वासामध्ये एक ऑर्डर असते. श्वास आतमध्ये घेताना संपूर्ण प्राणऊर्जा आतमध्ये घ्यायची व श्वास बाहेर सोडताना सर्व नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरातून काढून टाकायची. मी पहिला हा सराव करून घेतला तेव्हा त्याच्यामधनं अक्षरशः म्हणजे तिला जाणवत होतं, श्वास आत घेताना पूर्ण प्राणऊर्जा आतमध्ये चालली आणि जी आतमधली नकारात्मक ऊर्जा आहे ना ती अक्षरशः म्हणजे अनकम्फर्ट होत होतं तिला. त्याच्यामुळे तिच्या मनात अनेक वेळा विचार आला, नाही आता मला हा सरांचा कोर्स कंप्लीट करायचा नाही, मी माझ्या जुन्या आयुष्यातच परत जाईल. पण तिने त्या विचारावरती मात केली, तिला त्रास झाला, ती रडली, सर्व काही झालं आणि तिने परत सराव कंटिन्यू ठेवला. ते मला नंतर सांगितलं तिने, जेव्हा तीन चार दिवस गेला ना सर, मी काही दिवस ह्या विचारांनी म्हणजे या भावनेने मी अक्षरशः सोडायला चालले. त्या दिवशी रात्री मी तुम्हाला कॉल केला, त्याचा उद्देश हाच होता की मला पुढे कोर्स कंटिन्यू करायचा नाही आणि नाही मला फी रिफंड वगैरे पाहिजे, मला फक्त ते अनकम्फर्ट होत होतं. म्हणजे विचार करा, आपलं जे जुनं नकारात्मक आयुष्य आहे ना ते तुम्हाला जखडून ठेवतो, पूर्णपणे जखडून, तुम्हाला जाऊच देत नाही, एवढं यूज टू करून टाकतं ते. पण त्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने मात करायची, त्या नकारात्मक आयुष्याला महत्त्व द्यायचंच नाही. मग जसं त्या विचारावरती ती जेव्हा तिने मात मिळवली तेव्हा पूर्ण शरीरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून गेली, पूर्ण ते फील होतं, शरीरात वेगळीच ऊर्जा जाणवत होती. त्याच्यानंतर जे पण शारीरिक आजार होते, मग पी सी ओ एस असू द्या किंवा इतर कुठलेही आजार असू द्या, ते सर्व लिंक होऊन काढले जात होते. त्रास होत होता पण ते काढणं गरजेचंच होतं, कारण की आजार पण कोण शरीरात ठेवणार आहे, कॉमन सेन्सची गोष्ट आहे. जेव्हा आजार पण पूर्णपणे निघाला तेव्हा अजून वेगळी ऊर्जा आली. नंतर आम्ही आलो मुख्य मुद्द्याकडे, ते म्हणजे नोकरी संदर्भात. ज्या क्लायंटचं काम करायचं होतं ते जे रखडलेलं होतं, अचानक एवढा लोड आला, पूर्ण श्वासाची लिंक केलं, प्रॉपर पूर्ण समजून घेतला. जसा श्वासोश्वास चालू होता तसे हळूहळू सगळे जे बिलीफ अडकलेले होते ते रिलीज होत गेले व त्याच्या जागी विश्वासाने आणि गट्स फिलिंगने जागा घेतली. मग ती जे पण करत होती ते काम स्मूथली होत जायचं आणि पूर्ण परफेक्ट व्हायचं. म्हणजे कंपनीला समजत नव्हते नक्की चालू काय, जे कुणालाच जमलं नाही ते ह्या हे एका मुलीला कसं काय जमतंय. मग हळूहळू तिच्या कामात प्रगती व्हायला लागली, पण तिचा पगार वाढवला नव्हता, ताण तेवढाच होता. मग शेवटी तिने हे काम कंप्लीट केलं, तिला प्रमोशन भेटलं आणि पगारवाढ देखील भेटली. पण जो मानसिक ताणतणाव दिला ना, आणि आहे ते म्हणजे त्या कंपनीचं स्ट्रक्चर तसंच चालू राहणार, मग तिकडे थांबण्यात काय अर्थ नव्हता. मग शेवटी तिने पगारवाढ घेतली, सर्व काही घेतलं व सरळ नोकरीमधून राजीनामा दिला. प्रॉपर जो पण कालावधी असतो एक दोन महिन्याचा तो ठेव, कारण की अर्थच नाही. आपण पैसा कमवतो कशासाठी, आपलं आयुष्य प्रॉपर गेलं पाहिजे. ठीक आहे, पैसा भेटतो, सगळं भेटतं, आणि समाजाचं काय ते त्यांना नुसतं तेच दिसतं की नाही भाऊ तुम्ही काम केलं पाहिजे आणि तुम्ही जे स्टेटस टिकवून ठेवलं तेच तुम्ही टिकवून ठेवलं पाहिजे. याच्यासाठी कंपनी किती का दबाव देणार. मी सरळ बोला, समाज सोडून द्या, सर्व काय सोडून द्या, सरळ नोकरी सोडली आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करून टाकला. कारण जर एवढाच वेळ द्यायचा असेल तर बेटर तो स्वतःच्या व्यवसायामध्ये दिला परवडेल. त्याच्यामधनं भले आपल्याला पगार थोडा कमी भेटेल, पण जे काही आपण कमवू ना ते चांगलंच असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे जो पण मानसिकता नेल ना तो तुम्ही ॲक्सेप्ट कराल, कारण की ते तुमचा व्यवसाय आहे. इकडे कुठचाही तुम्ही अतिरेकी मानसिक ताण वगैरे घेणार आणि घेतला तरी तुम्ही त्याच्यामधनं बाहेर पडाल. इकडे ॲटलिस्ट लॉजिकली कळेल तरी अच्छा हे आपल्या चुकीमुळे झालं किंवा समोरच्या चुकीमुळे झालं, ठीक आहे.
आणि सेम तोच सराव जो श्वास लिंक करण्याचा आला ना तोच सराव आला प्रॉपर. आता नवीन क्लायंट आपल्याला अट्रॅक्ट कसे करायचे, आपल्याकडे नवीन क्लायंट आले कसे पाहिजे, कुठून संधी आली पाहिजे, प्रॉपर लिंक करत एक एक गोष्ट गेली. प्रत्येकाशी श्वासाची लिंक केली. श्वास आत घेताना मला दररोज नवीन क्लायंट भेटतात आणि श्वास बाहेर सोडताना उद्योग व्यवसायात माझ्या व्यवसायात समस्या दूर होत आहेत. बस एवढंच लिंक ठेवलं आणि प्रॉपर त्या गोष्टी चालू झाल्या आणि क्लायंट यायला देखील सुरुवात झाली. आणि जेवढे मर्यादा जमते तिथपर्यंत मी गती ठेवायला सांगितली आणि प्रगती करायला सांगितली. कळालं आता श्वास लिंक असणं किती इम्पॉर्टंट आहे. हे तर झालं एक उदाहरण. दुसरं उदाहरण असं होतं, ते एका गुरुकडनं विद्या शिकलेले व त्यांना अजून चमत्कार पाहिजे, अजून त्यांच्यामध्ये अद्भुत क्षमता जागृत करायची होती. सेम तसंच केलं. पण हा जो श्वास होता ना हा प्रचंड म्हणजे संपूर्ण काळ वेळ आपल्या शरीराच्या पलीकडे देखील एक जग आहे, एक नेहमी लक्षात ठेवा. भौतिक पण आहे आणि दुसरं ऊर्जेचं जग पण आहे. म्हणजे अक्षरशः म्हणजे त्यांचं एवढी प्रचंड क्षमता जागृत केली ना, म्हणजे चौसष्ट विद्यामधल्या अनेक विद्या त्यांना जमल्या. म्हणजे जेव्हा तुम्ही श्वास लिंक करतात ना तेव्हा तुम्ही पाहिजे ते करू शकता. उदाहरणार्थ एक विद्यार्थी होता, त्याच्या लक्षातच एवढं राहत नव्हतं, त्याच्या आईने घेऊन आलं, पण जेव्हा श्वासावरती नियंत्रण ठेवण्याचा सराव त्याला शिकवला गेला आणि त्याने खरंच तो शिकला, कारण त्याला पण त्याच्यामध्ये आवड होती. मग त्याला अभ्यासाचं प्रॉपर योग्य वेळेस योग्य आठवायला लागलं आणि जेवढं आठवतं तो तेवढं प्रॉपर आठवायला लागला. आणि ह्याच्यामुळे फायदा काय झाला माहिती आहे ना काय, फक्त तेवढा पुरता नाही, उलट त्यापेक्षा जास्त मार्क त्याला पडायला लागला. याचा विचारच केला नव्हता, कारण त्याला मी कधी बोललोच नाही की आपल्याला एवढे मार्क मिळवायचे म्हणून. या गोष्टी आपोआप झाल्या का, त्याने स्वतःला महत्त्व दिलं ना की अभ्यासाला दिलं. आणि तो जो शिकत होता ना तो स्वतःसाठी शिकत होता. त्याने त्या कल्पनाशक्तीला किंवा त्याने मर्यादेला महत्त्व दिलं नाही व मर्यादा मोडली व फक्त पुस्तकातून नाही, पुस्तकाच्या बाहेरून अजून कुठचं नॉलेज भेटतं या संदर्भात ते शोधत शोधत म्हणजे एखाद्या पी एच डी लेवलचा तो शिकायला लागला. म्हणजे विचार करा, त्याला आता कुठचे प्रश्न विचारले ना तो आरामात उत्तर देतो, एवढं त्याने लिंक करून टाकलं. ही श्वासाची आपली क्षमता आहे. जेव्हा बोलतो ना श्वासावर लक्ष केंद्रित करा, श्वास लिंक करा, आता कळालं ना किती पॉवरफुल आहे ते. आणि याचे अनुभव घ्या, खरंच सोपं आहे. आपल्याला एकाच आयुष्य भेटलं, तुम्हाला ते प्रॉपर जगायचं आणि बिंदास स्वतःसाठी जगा. काही एवढा विचार करायची गरज नाही. मी गरीब आहे, मी कसा करू, मी श्रीमंत आहे, मी कसा करू, मी मध्यमवर्गीय कसा करू, या बोलण्याला किंवा या विचारांना महत्त्व देऊ नका. तुम्ही ज्या पण ठिकाणी आहेत ना तिकडनं सुरुवात करा आणि त्या ठिकाणी राहून तुम्हाला समृद्ध आयुष्य जगायचं आणि तुमची हळूहळू प्रगती होत बघा तुम्ही कुठून ते कुठपर्यंत पोहोचता. आणि फक्त हे श्वास लिंक करण्याच्या क्रियेमुळे आणि श्वासाच्या क्रियेमुळे. म्हणून प्रत्येक शास्त्रामध्ये श्वासाला प्रचंड महत्त्व दिलं आहे. आणि म्हणून कितीही मोठे आध्यात्मिक गुरु असल्यानंतर ते फक्त सर्व शास्त्र शिकून तो फक्त श्वासाचा सराव याच्यासाठीच करतात, कारण ते त्यांनी सर्व काही लिंक करून ठेवलेलं असतं. मी जरी श्वासाचा सराव करतो ना तेव्हा माझ्याकडे जेवढा पण विद्या आहेत, जेवढं पण मी शिकलो ते प्रॉपर ते लिंक करून ठेवतो, सफिशियंट आहे तेवढं.
मग जेव्हा गरज पडते ना तेव्हा मला पूर्ण बाहेर काढता येतं. काहींसाठी ही क्रिया सोपी जाते, काहींना वेळ लागतो, पण तुम्ही इतरांचं बघू नका, तुम्ही तुमचा प्रवास कळवा. काही जण एका महिन्यात शिकतात तर काही जणांना एक वर्ष लागतात. जर तुम्ही प्रवास एन्जॉय केला ना, शंभर टक्के तुमचा फायदा होईल. जर तुम्ही बाई ती व्यक्ती एका महिन्यात शिकली, मी का नाही, मग असे तर तुम्ही उभ्या आयुष्यभर प्रगती करणार. आणि जे फक्त एका वर्षात शिकणार होते ना, आयुष्यभर तुम्ही शिकण्याच्याच याच्यामध्ये लागतात, मग शेवटी तुमची इच्छा मरून जाते. म्हणून बोलतो सातत्य ठेवा. या जगामध्ये यशस्वी झालेल्या लोकांनी फक्त सातत्य ठेवलं आहे. ती सर्व लोकं सामान्यच होती, काय विशेष नव्हते, पण सातत्यामुळे ते पुढे गेले हे नेहमी लक्षात ठेवा. त्यासाठी बोललो, सुरुवात केली ना, बिनधास्त सुरुवात करा, सातत्य ठेवा, तुम्हाला यश मिळेल. तुमचे श्वासासंदर्भात, ध्यानासंदर्भात अजून काही प्रश्न किंवा शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकता. पुढचा व्हिडिओ कुठच्या संदर्भात पाहिजे ते तुम्ही मला सजेस्ट करू शकता. धन्यवाद. अश्विनी कुमार.